नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण क्लास फर्स्ट Marathi Worksheet पाहणार आहोत. मुलांच्याकडून दररोजचा अभ्यास करून घेण्यासाठी आणि तो त्यांच्या लक्षात राहण्यासाठी आपण अशा पद्धतीच्या वर्कशीट घेऊन मुलांच्याकडून सोडवून घेऊ शकतो. तर पहिला क्वेश्चन आहे, पुढचा स्वर लिहा. तर अच्या पुढचा स्वर आहे आ, ईच्या पुढचा स्वर आहे ई, ऱ्हस्व आणि दीर्घ ई, ऊच्या नंतर उ, एच्या नंतर ॲ. क्वेश्चन दुसरा आहे, चित्र पाहून पहिला स्वर ओळखा. तर पहिलं चित्र कुठलं आहे? अ अननस आहे. अ अननस. ई इमारत होते आणि उ उखळ होतं, त्यामुळे अ अननस. नेक्स्ट आहे आ म्हणजे आरसा आहे. तर आ हे स्वर कुठे आहे ते पाहायचं आहे आणि त्याला आपण गोल करायचं आहे. नेक्स्ट आहे उखळ, ए आयरन, उ उखळ, उ ऊस आहे, तर आपण उ उखळला सर्कल करायचं आहे. नेक्स्ट आहे समान अक्षरे जुळवा. तर अ अननस अ, ल लसूण, क्ष क्षत्रिय, समान अक्षरांना द्यायचं, म मगर, ज्ञ ज्ञानदेव. अशा पद्धतीचा एक क्वेश्चन घेऊ शकतो. नेक्स्ट आहे, खालती एका साईडला रंग दिलेले आहेत आणि दुसऱ्या साईडला त्याचे नावं दिलेले आहेत, त्याचे आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. तर पहिला रंग आहे गुलाबी, दुसरा रंग आहे नारंगी, तिसरा रंग आहे निळा आणि चौथा रंग आहे तपकिरी. अशा पद्धतीचा एक क्वेश्चन देऊ शकतो आपण. नेक्स्ट पाहूया, रिकाम्या जागी योग्य व्यंजन लिहा. तर आपल्याला व्यंजन लिहायचे आहेत. क नंतर ख, ख ग नंतर घ आणि अंग, ट ठ ड ढ न, य नंतर र, ल नंतर व आणि श. आपण रिकाम्या जागी व्यंजन लिहा हा एक क्वेश्चन देऊ शकतो. नेक्स्ट आहे पुढचे व्यंजन लिहायचे आहेत. एक व्यंजन दिलेलं आहे, त्याच्या पुढे व्यंजन लिहून आपण शब्द तयार करून लिहायचा आहे. क ला कुठलं व्यंजन जोडल्यानंतर शब्द तयार होतो? क प. नेक्स्ट आहे ब स, बस हा नेक्स्ट शब्द तयार होतो. म ग, ग हे व्यंजन जोडल्यानंतर मग हा शब्द तयार होतो. नेक्स्ट आहे र थ, र ला थ, र सोबत थ घेतल्यानंतर र थ हा शब्द तयार होतो. आणि नेक्स्ट आहे ख ग, खग. अशा पद्धतीची वर्कशीट देऊन आपण मुलांच्याकडून रेग्युलर प्रॅक्टिस करून घेऊ शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.